रणमस्त
मित्रांनो, मी आता कोकणामध्ये म्हणजे देवगड परिसरात आणि देवगडमध्ये पाळेकरवाडीमध्ये आलोय. आणि आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे पाळेकरवाडीतील सर्व कुटुंबियांनी, सर्व परिवाराने म्हणजे गावातील सर्व लोकांनी एकजुटीने बांधलेला आहे हा छत्रपती शिवरायांचा किल्ला. मी तुम्हाला दाखवतो किल्ला कसा आहे तो आपल्या पाळेकरवाडीमध्ये.
ऋषीनाथ हे मातीशी
आणि बघा ना, अक्षरशः त्या किल्ल्यां टाईपच ही भिंत, ते द- चिऱ्याची दगड ह्याला म्हणतात, बरोबर ना दादा? आणि ते- म्हणजे असं भूतो न भविष्य आहे ह्या काळातला हा किल्ला छत्रपती शिवराय.
झाले तरी बी कना कनान झुजतो र.
म्हणजे हा किल्ला कोणी बांधलेला ऍक्च्युली?
आपल्या गावातील लोकांनी सगळ्यांनी.
लोकांनी. किती वर्ष आले या किल्ल्याला?
आता चार पाच वर्ष झाले आहेत बांधतोय, पण यावर्षी फायनली अठरा एकोणीस तारीखला दोन दिवस प्रोग्राम होता आणि मूर्ती आपली एकोणीस.
अच्छा, शिव
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार.
सोबत हे असे तोफे सुद्धा बनवलेले आहेत. म्हणजे विचार करा ना की का अशा गावामध्ये जिथे जास्त लोकसंख्या नाही आहे त्या गावातल्या लोकांनी एकजुटीने येऊन हा किल्ला निर्माण केला आहे.
ती त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकर.